ती महाराष्ट्रातील महिला सक्षमीकरणाची मूक होती. तिचं नाव घेतलं की अनेकांना न्याय, संरक्षण आणि आत्मविश्वास आठवायचा. पण आता तीच महिला एका वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. रुपाली चाकणकर, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा, ज्यांनी असंख्य महिलांसाठी आवाज उठवला, पण आज त्यांच्यावरच प्रश्नचिन्ह उभी झाली आहे. ही गोष्ट आहे महाराष्ट्राच्या साताऱ्याची. एका शांत शहरात घडलेली अशी घटना ज्याने राज्यभरात राजकीय तापमान चढवलं. नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. एक महिला डॉक्टर हॉटेलच्या खोलीत मृत अवस्थेत सापडते. पहिल्यांदा सगळ्यांनाच वाटलं आत्महत्या असेल, पण जेव्हा तिच्या हातावर लिहिलेली काही वाक्य सापडली तेव्हा सगळं चित्र बदललं. त्या वाक्यांमध्ये काही लोकांविरुद्ध आरोप, त्रास, अन्याय आणि मानसिक तणाव यांचा उल्लेख होता. ही बातमी बाहेर पडताच संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. राज्य महिला आयोगाने ताबडतोब लक्ष दिलं आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर स्वतः फलटणला पोहोचल्या. त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली, तपासाची माहिती घेतली आणि माध्यमांशी संवाद साधला. सगळं जणू नियमित वाटत होतं, पण त्या एका वाक्याने प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. चाकणकर यांनी दिलेल्या काही विधानांमुळे विरोधकांनी आरोप सुरू केला की त्या पीडितेच्या चरित्र्यावर प्रश्न उपस्थित करत आहेत आणि अशा संवेदनशील प्रकरणात त्यांनी सार्वजनिकरित्या बोलणं टाळायला हवं होतं. आता एकीकडे चाकणकर म्हणत होत्या, मी सत्य समजून घेण्यासाठी गेले, काहीही चुकीचं बोलले नाही, तर दुसरीकडे विरोधक म्हणत होते त्यांनी महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून मर्यादा ओलांडल्या आहेत. पुढच्या काही दिवसात परिस्थिती भयंकर बदलली. साताऱ्यापासून मुंबईपर्यंत, फलटणापासून पुण्यापर्यंत रुपाली चाकणकर हे नाव राजकीय चर्चेचं केंद्र बनलं. विरोधकांनी मोर्चा काढले, निषेध सुरू झाला. काही महिला संघटनांनी त्यांचा राजीनामा मागितला. सोशल मीडियावर पोस्ट, व्हिडिओ, ट्रोलिंग, टीका सगळं एकाच वेळी सुरू झालं. राजकीय पक्षांमध्ये सुद्धा मतभेद वाढले. काहींनी त्यांना पाठिंबा दिला तर काहींनी थेट विरोध केला. सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या गटातही पुढे काय होणार अशी चर्चा रंगली. या सर्व गोंधळात रुपाली चाकणकर यांनी बराच वेळ मौन पाळलं. माध्यमांनी प्रश्न विचारले, पण त्या फक्त एकच वाक्य म्हणाल्या, मी दोन ते तीन दिवसात सर्व गोष्टींचं सविस्तर उत्तर देणार आहे. हे वाक्य ऐकताच महाराष्ट्राच्या राजकारणात नवा सस्पेन्स निर्माण झाला. सगळे विचारू लागले, त्या दोन दिवसांनी काय होणार, त्या कोणत्या गोष्टी उघड करणार, त्या खरोखर काही मोठे सत्य सांगणार आहेत का, की हे फक्त वेळ घेण्याचं पाऊल आहे? हे पहिल्यांदाच नाही की रुपाली चाकणकर वादात सापडले आहेत. पूर्वीही काही प्रकरणांमध्ये, जसे की वैष्णवी हगवणे प्रकरण, मयुरी जगताप प्रकरण, त्यांच्या भूमिकेबद्दल चर्चा झाली होती. पण प्रत्येक वेळी त्यांनी स्वतःवरचे आरोप फेटाळले आणि ठामपणे सांगितलं, मी महिलांच्या न्यायासाठीच उभी आहे. म्हणूनच यावेळी लोकांना अधिकच कुतूहल आहे, कारण आरोप फक्त वैयक्तिक नाही तर एका संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीवर आहे. राजकीय वर्तुळातही या प्रकरणाने मोठं वादळ उठवलं आहे. काहींनी स्पष्टपणे म्हटलं, हे राजकीय षडयंत्र आहे, तर काहींनी आरोप केला की महिला आयोगाचे पद वापरून त्यांनी पक्षीय राजकारण केलं. या सगळ्या घडामोडीत एका बाजूला डॉक्टरच्या आत्महत्येचा तपास सुरू आहे, तर दुसरीकडे चाकणकर यांच्या वक्तव्यामुळे राजकीय चर्चांचं तुफान सुरू आहे. मीडिया, विरोधक आणि जनता सगळ्यांचं लक्ष आता फक्त एका गोष्टीकडे आहे, रुपाली चाकणकर काय सांगणार? दरम्यान फलटण पोलीस तपास करत आहेत. डॉक्टरच्या मृत्यूचा फॉरेन्सिक अहवाल, हातावरील लेखन आणि सुसाईड नोट याचा अभ्यास सुरू आहे. कोणत्या व्यक्तीने त्रास दिला, कोणावर आरोप आहेत, हे तपासात हळूहळू पुढे येत आहे. पण या तपास दरम्यान राजकीय हस्तक्षेपाचा आरोपही होत आहे. काही जण म्हणतात तपासावर दबाव टाकला जातोय, तर काही जण म्हणतात महिला आयोगाने फक्त संवेदनशीलतेने आपलं काम केलं. सत्य कोणाच्या बाजूने आहे हे अजून अस्पष्ट आहे, पण जनता मात्र उत्सुकतेने वाट पाहते त्या सविस्तर उत्तराची. टीव्ही चॅनेल्सवर पॅनल डिस्कशन सुरू झालं आहे. चाकणकर योग्य का चुकीच्या? महिला आयोग राजकारणात गुंतलं का? दोन दिवसात काय फुटणार आहे? सोशल मीडियावर हॅशटॅग रुपाली चाकणकर ट्रेंड होत आहे. लोक म्हणत आहेत आता सत्य बाहेर येऊ द्या, तर काही समर्थक म्हणत आहेत त्यांच्यावर खोटे आरोप केले जात आहेत. या सगळ्यात चाकणकर शांत आहेत आणि त्यांचा तोच मौन या संपूर्ण कथेला सस्पेन्स देत आहे. आता प्रश्न असा आहे, जेव्हा रुपाली चाकणकर दोन दिवसांनी बोलेल तेव्हा नेमकं काय उघड होईल? त्या आरोपांना उत्तर देतील की नवीन प्रश्न निर्माण करतील? त्या आपल्या पदावर टिकतील का की दबावाखाली राजीनामा देतील? आणि सर्वात महत्वाचं, या वादातून खरा न्याय कुणाला मिळेल? प्रत्येक घटनेला दोन बाजू असतात, एक जी आपल्याला दिसते आणि एक जी अजून दडलेली असते. रुपाली चाकणकर प्रकरणात सत्य काय आहे हे कदाचित काही दिवसात समोर येईल, पण या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की राजकारणात प्रतिमा आणि विश्वास हे दोन शब्द सर्वात मौल्यवान असतात. महिला आयोगाच्या अध्यक्षा असलेल्या एका नेत्यावर आरोप झाले म्हणजे ते फक्त एका व्यक्तीवर नाही तर संपूर्ण यंत्रणेवर प्रश्न उपस्थित होतो. सत्य काही असो, महाराष्ट्र आता वाट पाहतोय त्या सविस्तर उत्तराची आणि आम्ही तुमच्यासमोर ते सत्य घेऊन परत येऊ. आणि ही होती रुपाली चाकणकर प्रकरणाची कहाणी. पुढच्या भागात भेटूया आणखी एका सत्यकथेसह. तोपर्यंत प्रश्न विचारत राहा, कारण सत्य लपवता येतं पण मिटवता येत नाही. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.